panch तारांकित MIDC करणार, त्याच्याबद्दलचा सगळा सरकारनं भूमिका घेतली, सरकारनं निर्णय घेतला, आमच्यावरती टीका टिप्पणी झाली की आम्ही काहीतरी कागद अशी छापून आणतोय किंवा काय करतोय, अशी कुठे MIDC होत असते का, अमुक तमुक. तर मी जेव्हा परवा मुंबईला गेलो तेव्हा MIDCचे जे CEO आहेत, उद्योगमंत्री महोदयांच्या नंतरची ज्यांची पोस्ट आहे त्यांच्याबरोबर मी बसून आलो. तर पुढच्या 8 दिवसामध्ये तुम्हाला उमदी MIDCच्या बद्दल एक गुड न्यूज तुमच्या कानावरती येईल आणि ती जेव्हा अधिकृत येईल तेव्हाच आपण तुमच्याशी बोलू, असा आमचा प्रयत्न सुरू आहे. आणि निश्चितपणे काहीतरी चांगलं होईल आणि एखादा मोठा प्रकल्प यावा असा एक प्रयत्न आमचा सुरू आहे. आणि जर मोठा प्रकल्प आला तर आम्ही जे बोललो की बाबा आम्हाला इथल्या लोकांच्या मध्ये आर्थिक बदल करायचा आहे किंवा युवांच्या हाताला काम द्यायचं आहे, तर तशा पद्धतीचं एक मोठं काम होऊ शकतो. तर विषय जरी